देण्यासाठी अर्थातच आमचे सर्वे सर्वा सन्माननीय दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी साहेब, तसेच शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय प्रकाश भाऊ देसाई, तसेच शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख सन्माननीय राजाभाई केणी अशी सर्व मंडळी या स्पर्धेला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. सन्माननीय विक्रमजी तुपे साहेब, अशा सर्वांचे या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण या स्पर्धेला आपला बहुमूल्य वेळ दिलेला आहात, तुमचं मनापासून कौतुक आणि आभार. या या ठिकाणी आमच्याकडून चुकून पत्रकारांचं स्वागत या ठिकाणी राहिलेलं आहे.
धन्यवाद.
मी या ठिकाणी रोहन म्हात्रे यांना विनंती करतो की आपण एका पत्रकाराचं या ठिकाणी आपण स्वागत करायचं आहे. मी पत्रकार आमचे प्रदीप मोकल यांना विनंती करतो की आपण या किरण बांधणकर आणि गणेश पाटील, मी या ठिकाणी विनंती करतोय की आपण या ठिकाणी यायचं आहे.
चला, ज्या संघांना पुकार दिलाय विनाविलंब मैदानावर हजर राहायचं आहे. रसिक वर्ग आपल्या आतुरतेने वाट पाहत आहे.
मी या तीनही पत्रकारांचं स्वागत या ठिकाणी केलं जाईल. मी विनंती करतोय की आपण पत्रकारांचं स्वागत करायचं आहे. पत्रकार बंधू या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत केलं जाईल.
चला, श्री गणेश शिर्की नवतरुण तलाघर ग्राउंड नंबर दोन वर शेवटचा आणि फायनल कॉल. ग्राउंड नंबर तीन वर जय बजरंग बेले अंबिका मलेघर, तर ग्राउंड नंबर चार वर झुंजार युवक पोयनाड श्री गणेश वाशी रोहा. विनाविलंब चला,
अमरापूर माजी सरपंच माननीय प्रदीप म्हात्रे यांना विनंती आहे आपण स्टेजवर यावं. अमरापूर माजी सरपंच प्रदीप म्हात्रे आपण स्टेजवर यावं.
संघ येत आहे, मी विनंती करा करतोय की त्यांना येण्यासाठी जागा करा. तर ग्राउंड नंबर एक वर चालू असलेला एक जबरदस्त सामना, रोहा तालुक्यातील बलाढ्य संघ जय बजरंग रोहा झुंज देतोय पेण तालुक्यातील दादा संघ ज्ञानेश्वर कोलवे. एका घणाघाती हल्ला आपल्याला पाहायला मिळेल ग्राउंड नंबर एक वर. ग्राउंड नंबर दोन वर श्री गणेश शिर्की झुंज देणार नवतरुण तलाघर ग्राउंड नंबर दोन वर.
एम एस सी बी उपअभियंता माननीय सारंग साहेब यांचं या ठिकाणी यथोचित असं स्वागत होत आहे. एम एस सी बी उपअभियंता सारंग साहेब यांचं यथोचित असं स्वागत होत आहे.
तदनंतर या ठिकाणी सारंग साहेबांचं स्वागत या ठिकाणी केलं जाईल. मी विनंती करतोय शिवसेना तालुका प्रमुख तुषारभाई मानकाळे यांना विनंती करतो की आपण सारंग साहेबांचं स्वागत एम एस सी बीचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत केलं जाईल.
ग्राउंड नंबर तीन वर जय बजरंग बेली अंबिका मलेघर, अंबिका मलेघर संघ उपस्थित आहे. जय बजरंग बेली संघ आपल्याला शेवटचा मिनिट ग्राउंड नंबर तीन साठी असणार आहे.
या ठिकाणी या ठिकाणी
चला, ज्या ज्या संघांना पुकार दिलाय मित्र हो, विलंब होत आहे, ताबडतोब आपल्या तिसऱ्या पुकाराला हजर राहायचं आहे. जय बजरंग बेली संघ आपण जर एका मिनिटात उपस्थित राहिला नाही तर पुढील संघाला पुढील वाटचाल दिली जाईल. ग्राउंड नंबर तीन वर आपल्याला फायनल पुकार दिलेला आहे. ग्राउंड नंबर दोन वर नवतरुण तलाघर आपण सुद्धा चला.
या ठिकाणी मी सन्माननीय आमदार साहेबांना विनंती करणार आहे की दोन स्वागत फक्त आपण घेऊया, कारण या स्पर्धेला ज्यांनी खऱ्या अर्थानं वैशिष्ट्यपूर्ण वातावरण निर्मिती केलेली आहे, माझे गुरुवर्य निवेदक, रायगड जिल्ह्यामधील एक प्रसिद्ध उत्कृष्ट निवेदक माझे गुरुवर्य सन्माननीय विजय कदम सरांचे या ठिकाणी स्वागत केलं जाईल. मी सन्माननीय प्रकाश भाऊ देसाई, सन्माननीय आमदार साहेब तसेच राजाभाई केणी यांना विनंती करणार आहे की माझे गुरुवर्य ज्यांनी मला खऱ्या अर्थानं निवेदन शिकवलं असे माझे आणि मराठीचे बाळपंडित म्हणून ज्यांची आणि रायगड जिल्ह्यामध्ये ओळख आहे, उत्कृष्ट निवेदक सूत्रसंचालक सन्माननीय विजय कदम सर माझे गुरुवर्य या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचं स्वागत केलं जाईल. मी सन्माननीय आमदार साहेबांना विनंती करतो की आपण मराठीचे मराठीवरती एक उत्कृष्ट पकड असलेले मराठीचे बाळपंडित विजय कदम सर यांची या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये ओळख आहे, त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल या स्पर्धेच्या निमित्तानं आणि त्याचं स्वागत या ठिकाणी सन्माननीय आमदार साहेबांच्या शुभहस्ते केलं जातोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. तसंच दुसरा सन्मान या ठिकाणी होईल. या कबड्डी स्पर्धेमध्ये साहेब फक्त एकच आपल्याला अँकर पाहायला मिळतो जो प्रत्येक ठिकाणी कबड्डीच्या या कबड्डीला रायगड जिल्ह्यातल्या कबड्डीला जागृत ठेवण्याचं काम केलं असा रुपेश डाकी या निवेदकाचा सूत्रसंचालकाचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. मी सन्माननीय आमदार साहेबांना विनंती करतो, प्रत्येक कबड्डीला या ठिकाणी आमंत्रित केलं जातं आणि सर्व प्रेक्षकांची मनं जिंकली जातात असा सर्वांचा लाडका रुपेश डाकी याचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. आमचे संजय म्हात्रे यांचे चिरंजीव प्रीतम शेठ म्हात्रे यांचं स्वागत आमच्याकडून राहिलेलं आहे. मी या ठिकाणी विनंती करतोय, प्रीतम म्हात्रे यांना विनंती आहे आपण पुढे यायचं आहे, त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं जाईल. नरेश शिंदे किंवा बाबा, खरोखरच मामा भाचे आणि त्यांचा चिरंजीव नातू इथे सगळेच मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघतोय प्रीतम शेठ म्हात्रे यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. धन्यवाद, thank you.
चला नवतरुण तलाघर संघ आपल्याला शेवटची तीस सेकंद ग्राउंड नंबर दोन साठी.
ग्रामपंचायत सदस्य देवीदास पाटील यांचं देखील आपण स्वागत करूया. देवीदास पाटील जरा या. देवीदास पाटील ग्रामपंचायतीचे सदस्य यांचं राहिलं होतं, मगाशी ते उपस्थित नव्हते, आता आलेले आहेत, त्यांचं सदस्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. धन्यवाद, thank you.
आपण डाकी सरांना विनंती करतो की आपण पुढील आपलं समालोचन लाईव्ह समालोचन चालू करावं.
चला ग्राउंड नंबर दोन वर शेवटचा आणि फायनल कॉल नवतरुण तलाघर ग्राउंड नंबर दोन वर विनाविलंब चला. कैलास म्हात्रे व्यासपीठाकडे या.
प्रेक्षकांना विनंती आहे, आपण ग्राउंडमध्ये गर्दी करू नये. मगाशी आम्ही सांगितलंय की प्रेक्षकांना आपली खास बसण्याची व्यवस्था केलेली आहे, आपण तिथे जाऊन बसावं.
ग्राउंड नंबर एक वर पहिला पुकार वायुसूत ओडांगी न्यू यंग संघ पिंपलपाडा. ग्राउंड नंबर दोन वर श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध श्री कालभैरव उर्दवणे. ग्राउंड नंबर तीन वर धावीर रोहा जय भवानी वाशी. तर ग्राउंड नंबर चार वर कालपदे युवक गडप मिडलाईन कर्जत. आटी संघांना पहिला पुकार जय तयार राहायचा आहे. रसिकांनी खचाखच भरलेली ही क्रीडा नगरी आता मात्र सज्ज आहे रायगडच्या बलाढ्य खेळाडूंचा खेळ पाहण्यासाठी, रायगडच्या दिग्गज खेळाडूंचा खेळ पाहण्यासाठी आणि रायगडच्या खुंकार खेळाडूंचा खेळ पाहण्यासाठी. खरोखर बघावं आणि बघतच राहावं असं देखणं आयोजन आपल्याला पाहायला मिळतो या कणी नगरीमध्ये. शिवसेना युवासेना पेण आयोजित ही भव्य दिव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा. तर खरोखर या स्पर्धेला ज्यांची उपस्थिती लाभली, तर असं म्हणतात की कोण माणूस मोठा असतो, ही माणसं रात्री अपरात्री माणसाच्या मदतीला जातात, रात्री बारा वाजता कॉल उचलतात, कोण माणूस मोठा असतो? माणूस पैशाने मोठा म्हणजे मोठा माणूस नाही हो, माणूस शरीराने मोठा म्हणजे मोठा माणूस नाही हो, माणूस मनाने मोठा पाहिजे हो. आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है, जो दूसरों के मुसीबतों में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है. असे व्यक्तिमत्व दमदार आमदार सन्माननीय आदरणीय महेंद्र सिंह महेंद्र शेठ दलवी साहेबांचं या स्पर्धेला आगमन झालं आणि खरोखर सत्कार सन्मान सुद्धा पार पडलेला आहे. आणि खरोखर पुन्हा एकदा मनस्वी आभार व्यक्त करतोय आणि या स्पर्धेचं धावतं समालोचन स्टार्ट करतोय, चालू करतोय. नवतरुण तलाघर आपल्याला शेवटचा मिनिट, जर आपण एका मिनिटात ग्राउंड नंबर एक वर हजर राहिला नाही तर श्री गणेश शिर्की संघाला पुढे वाटचाल दिली जाईल.
हॅलो, पेण युवासेना आणि शिवसेना आयोजित भव्य दिव्य अशा या राज्य जिल्हास्तरीय मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा आणि त्या स्पर्धेसाठी शिवसेना विभाग प्रमुख ठाणे वागळे आणि महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार व जनरल कामगार सेना अध्यक्ष आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेब यांचे निकटवर्तीय माननीय दिनेश मलबे साहेब यांचं थोड्याच वेळात व्यासपीठावर आगमन होत आहे.
पांडुरंग पाटील सर विनंती करतोय व्यासपीठाकडे चला. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य तसेच या स्पर्धेचे स्पर्धा निरीक्षक पांडुरंग पाटील सरांना विनंती करतोय आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. धन्यवाद. इंद्रनगर संघाचा कोणी प्रतिनिधी असेल व्यासपीठाकडे चला. धन्यवाद. ग्राउंड नंबर एक वर चालू असलेला एक रंगतदार सामना. राहुल कोहली एक जबरदस्त घणाघाती हल्ला ग्राउंड नंबर एक वर पाहायला मिळेल. प्रत्युत्तर देईल विराज पाटील. रायगड जिल्ह्याचं कुमारगडाचं प्रतिनिधित्व केलेला आणि संघाची धुरा अर्थातच कर्णधार पद ज्यांनी भूषवला असा विराज पाटील ग्राउंड नंबर एक वर पाहायला मिळतोय. मी विनंती करतोय महिला भगिनींच्या गॅलरीमध्ये जे रसिक वर्ग बसलेले आहेत, पुरुष वर्ग, यांना विनंती आहे आपण पूर्ण गॅलरी खाली करायची आहे, महिला भगिनींसाठी आहे. तर होते सामन्याला सुरुवात. तर हृदयाचे ठोके वाढवणारा रंगतदार सामना, रसिकांच्या टाळ्या होत आहेत. तर चमत्काराशिवाय नमस्कार नाही आणि पराक्रमाशिवाय पोवाडा नाही. आता मात्र वनवा पेटलाय, धनुष्य बाण ताणलं गेलंय, रणशिंग फुंकलं गेलंय चारी मैदानावर. तर चढाईसाठी निघालाय. जसा भीर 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 कसा धावतोय बकासूर. तर या मैदानावर ज्याच्या पायामध्ये धुमचक्री वादल असा पेण तालुक्याचे स्फोटक खेळाडू ज्याच्याकडे पाहिलं जातं असा राहुल कोहली मैदानात चढाईसाठी निघालाय. किती गुणांची लयलूट करणार? तर आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही कबड्डीचा दरारा.
तर खेळ चुरशीचा पाहायला मिळेल. ग्राउंड नंबर दोन वर नव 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 तरुण तलाघर झुंज देणार प्रतिस्पर्धी संघ श्री गणेश शिर्की. ग्राउंड नंबर एक वर काहीसा बदल, दोन वर बदल होतोय. जो सामना पुकारला होता अर्थातच श्री गणेश शिर्की विरुद्ध नवतरुण तलाघर हा सामना काही कालासाठी पुढे ढकलण्यात येतोय. तिथे होणारा सामना गावदेवी मोठेवाडा विजय शेतकरी बेनेघाट आपल्या पहिला पुकार. तर लाजवाब क्षेत्ररक्षण रोखला गेलाय वारू ज्ञानेश्वर कोळवेच्या प्रांगणात. चढाईसाठी निघालेल्या चढाईपटूला मात्र चार मुंड्या चित करण्यात यश आलंय. तर काय घडेल काय बिघडेल, तर प्रत्येक अड्ड्यात उडवतो गुल्लाल भडक, कबड्डीचा नाद आहे र एकदम कडक. प्रत्येक मिनिटा मिनिटाला आता मात्र इतिहास रचला जाणार. याच देही याच डोला ही स्पर्धा पाहायला मिळते. वारंवार चढाया पाहायला मिळतील मैदानात. एक, दोन आणि तीन आणि चार अशी ही मैदानं सजलेली आहेत, फुललेली आहेत. ही रसिकांनी खचाखच भरलेली ही क्रीडा नगरी आता मात्र सज्ज आहे. जय बजरंग बेली संघाच्या खेळाडूला रोखलं गेलंय. हाच तो जय बजरंग बेली संघ गत वर्षाचा रायगड जिल्हा अजिंक्य पदाचा दावेदार ठरला होता. तो संघ झुंज देतोय ग्राउंड नंबर तीन वर. ही लढत अंबिका मलेकर विरुद्ध जय बजरंग बेली. ग्राउंड नंबर एक वर राहुल कोहली याचा वारू रोखला गेलाय. काय क्षेत्ररक्षण आहे, कारण येथे पाहिजे जातीचं हेरा गबाल्याचं काम नव्हे अशी कबड्डी आहे. चढाईसाठी निघालाय राज मोरे. आता झालेल्या ठाणे येथे राज्य अजिंक्य स्पर्धेत कुमार गटात ज्यांनी प्रतिनिधित्व केलं रायगड संघात, असा हा राज मोरे माघार घेतोय. त्याला प्रत्युत्तर देणार आदित्य म्हात्रे. ही सुद्धा रेड मशीन आहे ज्ञानेश्वर कोलवे संघाची, रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व प्रौढ गट. प्रत्येक मैदानावर कबड्डीचा हा थरार पाहायला मिळतोय, अनुभवास येतोय. ग्राउंड नंबर एक वर शेवटचा आणि फायनल कॉल. मंथन भोईर व्यासपीठाकडे चला.
रसिकांची तुफान गर्दी सुनामीच म्हणावी लागेल या कणे गावात आलेली आहे. जिल्ह्यातील नामवंत दादा संघ या स्पर्धेत सहभागी झालेले आहेत. टाळ्यांचा गजर झाल्याशिवाय राहणार नाही, कारण जो चमत्कार करेल त्याला रसिक वर्ग नमस्कार केल्याशिवाय राहणार नाही. अंबिका मलेघर पेण तालुक्यात नव्याने भरारी घेतोय हा संघ. तर ग्राउंड नंबर चार वर चालू असलेला सामना श्री गणेश वाशी रोहा झुंज देतोय प्रतिस्पर्धी संघ. हाच तो अनिकेत रटाटे ज्याच्या पायात सुद्धा वादळ आहे. अनेक मैदाने या खेळाडूने गाजवलेला असा हा रोहा तालुक्याचा सन्मान आहे. झुंज देते झुंजार पोयनाड संघासोबत. तर विश्व विजयाचे गीत गरजू दे ओठी, उठ रे मराठ्या पेटू दे रक्त मराठी. तर आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घरांच्या विटा सुद्धा सोडत नाही. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलं तरी इतिहास आणि हरलं तरी सुद्धा इतिहास. कठीण काळात स्वतःला नेहमी सांगत राहा की शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. प्रत्येक क्षणाक्षणाला उत्कंठा वाढणारा असा हा सामना ग्राउंड नंबर एक वर, ग्राउंड नंबर दोन वर, सॉरी ग्राउंड नंबर चार वर मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय. तर फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये स्वागत होतोय, सन्मान होतोय. ओ हो हो,
संकट समयी धावून येतो, हात मदतीचा पुढे तो करतो.
गावदेवी मोठे वडाव विजय शेतकरी बेनेघाट शेवटचा आणि फायनल पुकार ग्राउंड नंबर दोन वर.
येतो, हात मदतीचा पुढे तो करतो, करतो मदत घरा घरात, करतो मदत घरा घरात. ठाण्याची शान दिनेश दादा, शोभतो समाज सेवक खरा. ठाण्याची शान दिनेश दादा, शोभतो समाज सेवक खरा. बोलूया
व्यासपीठावर ज्यांचं आगमन होत आहे अर्थातच शिवसेना विभाग प्रमुख ठाणे वागळे व महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार व जनरल कामगार सेना अध्यक्ष आणि माननीय मुख्यमंत्री आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे निकटवर्तीय माननीय दिनेश मलपे साहेब यांचा आपण जोरदार टाळ्याने या ठिकाणी स्वागत करूया. आपला बहुमूल्य वेळ खर्च करून आज या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित आहात, धन्यवाद. कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी संघर्षमय जीवन असावं लागतं आणि मोठा माणूस होण्यासाठी मोठं मन लागतं. रसिको, कर्तृत्वाने मनाने मोठे असलेले आदरणीय दिनेश मलपे साहेब आपल्या वेळात वेळ काढून आज आपल्या भव्य दिव्य अशा या मुख्यमंत्री चषकासाठी खास मुख्यमंत्रीच आज आमच्या इथे आलेत की काय असंच आम्हाला वाटतंय. आणि दिनेश मलपे साहेब यांचं यथोचित असं स्वागत थोड्याच वेळात होईल.
हो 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 ग्राउंड नंबर एक वर हाकार. ग्राउंड नंबर दोन वर शेवटचा आणि फायनल कॉल. गावदेवी मोठेवाडा विजय शेतकरी बेनेघाट विना विलंब चला अंतिम पुकार. ग्राउंड नंबर एक वर फायनल विसल वाजते आहे. गुणसंख्या काय आहे?